सध्या भाजपचे नेते Prasad Lad फोनवरून जोडले गेलेले आहेत. प्रसादजी, Mumbai मध्ये जे आता आंदोलन सुरू होतं याच्यामध्ये तुम्ही विना मास्क होतात अशी दृश्य आम्हाला दिसत आहेत, यावरती तुमची प्रतिक्रिया? कारण नरेंद्र मोदी सांगतायत मास्क लावा, काही अंतर ठेवा, मात्र या ठिकाणी सोशल डिस्टन्सिंगचा फार फज्जा उडाल्याचं चित्र पाहायला मिळालंय.
आम्ही आम्ही शांतताप्रिय पद्धतीने आंदोलन करत होतो. माननीय पोलीस उपायुक्त परिमंडल पाचच्या उपायुक्तांना आम्ही विनंती केली होती की आम्ही प्रवेशद्वारापाशी जातो, गणपती बाप्पाचं दर्शन घेतो आणि परत जातो. अशा परिस्थितीमध्ये गणपतीची मूर्ती हातात असताना या हिंदुत्ववादी म्हणणाऱ्या सरकारने आम्हाला दडपशाहीने आणि दंडुकेशाहीने रोखण्याचं काम केलं आणि हे रोखण्याचं काम करत असताना गणपती बाप्पाची हातात मूर्ती असताना पोलिसांनी खेचण्याचं, धक्के मारण्याचं, महिलांना धक्के मारण्याचं काम केलं, त्याचा आम्ही निषेध करतो.
प्रसादजी प्रसादजी मात्र प्रसादजी ज्या वेळेला पंतप्रधान सांगतायत मास्क लावा, तुमच्याच पक्षाचे एक ज्येष्ठ नेते हे सगळं सांगतायत, मात्र तुम्ही यामध्ये मास्क लावलं नव्हतं.
आम्ही वारंवार सांगतोय की हे हिंदुत्वाचं सरकार नाहीये. पण आता मला तुम्ही सांगा ताई की तोंडाचा मास्क पोलिसांनी खेचला तर आम्ही करणार काय?
प्रसादजी, तुम्ही मास्क नव्हतं लावलं, यावरती काय बोलाल?
आम्ही मास्क तोंडाला लावले, आम्ही तोंडाला मास्क, आमचे मास्क पोलिसांनी खेचले, आम्हाला धक्काबुक्की केली आणि आमचा अपमान केला.
नाही प्रसादजी, Pravin Darekar नाही प्रसादजी, Pravin दरेकरांच्या चेहऱ्यावरती मास्क आहे, मात्र तुमच्या चेहऱ्यावरती मास्क नव्हतं.
गणपतीचा आमच्या चेहऱ्यावरती देखील माझ्या मास्क होता, आपण व्यवस्थित पहा, मास्क होता चेहऱ्यावरती आणि पोलिसांच्या धक्काबुक्कीमध्ये मास्क खाली.
प्रसादजी, आमच्याकडे व्हिज्युअल्स आहेत, आमच्याकडे दृश्य आहेत, आम्ही ही सगळी प्रेक्षकांना दृश्य दाखवतोय आणि त्यावरतीच तुम्हाला हा प्रश्न विचारण्यात आलाय.
तुमच्याकडे स्पेसिफिक व्हिज्युअल्स असतील पण माझ्याकडे मास्क चेहऱ्यावरती होता. पोलिसांनी पकडलं तेव्हा देखील माझ्या चेहऱ्यावर मास्क होता. तुम्ही पोलिसांकडे विचारू.
प्रसादजी, तुमच्या गळ्यामध्ये मास्क होतं, मात्र तुम्ही ते लावलं नव्हतं.
नाही नाही, मी मास्क लावला होता, पोलिसांनी पकडलं, त्याच्यानंतर धक्काबुक्कीमध्ये मास्क निघाला असेल तर माहित आहे, पण पोलीस व्हॅनमध्ये जेव्हा आम्हाला अटक केली गेली तेव्हा माझ्या तोंडावरती मास्क
प्रसादजी, पंतप्रधानांच्या आवाहनाचा तुम्हाला कुठेतरी विसर पडलाय का?
नाही. नाही, बिलकुल नाही. आम्ही आमचं आव्हान बरोबर करतो आहोत. आम्ही हिंदुत्वासाठी लढतो आहोत, आम्ही मंदिर उघडण्यासाठी लढतो आहोत. जे सरकार मदिरालय उघडतात पण मंदिरालय उघडत नाही, त्याच्या विरोधातली ही लढाई होती, ही मास्कची लढाई नाही आहे. आणि जर माझ्या तोंडावर मास्क नाही आहे तर पोलिसांना एक हजार रुपये दंड भरायला तयार आहे, मी एक हजार रुपये दंड भरायला तयार आहे, पण हिंदुत्वाची लढाई आम्ही सोडणार नाही.
प्रसादजी, तुमची मागणी एक प्रसादजी तुमची मागणी ही समजून घेतली जाऊ शकते, मात्र ज्या वेळेला प्रसादजी ज्या वेळेला नरेंद्र मोदी असं आवाहन करतायत दोन गज की दुरी ठेवा, मात्र तुमच्या आंदोलनामध्ये कोणत्याही प्रकारचं अंतर राखलं गेलं नव्हतं.
ही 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 तुम्ही ही तुमच्या माध्यमातून विषय बदलण्याचा प्रयत्न आहे, हिंदुत्वाचा विषय बदलण्याचा प्रयत्न आहे. आणि माझा आरोप आहे, मी एक हजार रुपये भरायला तयार आहे, तर मास्क नसेल मी दंड भरायला तयार आहे, पण पण हिंदुत्वाची कास आम्ही सोडणार नाही.
प्रसादजी, इकडे हिंदुत्वाचा विषय नाहीच आहे. प्रसादजी, हिंदुत्वाचा विषय नाहीच आहे, हा विषय पूर्ण वेगळा आहे.
जी मंदिरालय बंद आहे ती मंदिरालय उघडली पाहिजे.
प्रसादजी, हिंदुत्वाचा विषय आणि मास्कचा विषय हा पूर्णपणे वेगळा आहे.
माननीय राज्यपालांनी देखील पत्र दिलेलं आहे. आम्ही म्हणतोय ना, जर चूक झाली असेल तर आम्ही दंड भरू, पण आमचा विषय मुद्दा सोडून तुम्ही कशाला चालताय?
प्रसादजी, या आंदोलनामुळे जर कोरोनाचा पसार झाला जर कोरोनाचा प्रसार झाला तर याची जबाबदारी कोण घेणार?
हिंदुत्वाचा विषय सोडून कशाला चालताय तुम्ही? हिंदुत्वाचा विषय सोडून कशाला चालताय? आम्ही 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 मास्कचे दंड भरायला तयार आहे. राज ठाकरेला जर एक हजार रुपये दंड होतो तर मला एक हजार रुपये दंड होईल.
प्रसादजी, दंडाचा विषय नाहीये. प्रसादजी, जर यातून कोरोनाचा प्रसार झाला तर काय?
अहो, राज ठाकरेला एक हजार रुपये दंड होतो तर मला एक हजार रुपये दंड होईल.
आम्ही म्हणतोय मी दंड भरायला तयार आहे.
प्रसादजी, तुमच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी तुमच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी दंड भरण्याची भाषा करावी आणि या ठिकाणी लोकांना अशा प्रकारे संदेश द्यावा.
अहो पण जर चूक झाली असेल तर दंड भरायला तयार आहे, प्रामाणिकपणा पण चूक आहे का? मी म्हणतोय माझी चूक झाली असेल तर मी दंड भरतो.
प्रसादजी, यात प्रामाणिकपणा नाहीये, यात प्रामाणिकपणा नाही. मग प्रामाणिकपणे मास्क का लावलं गेलं नाही?
माझ्या तोंडाला मास्क होता, पोलिसांच्या धक्काबुक्कीमध्ये मास्क निघाला असेल तर मला माहित नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण जर माझी चूक झाली असेल तर मी महापालिकेत दंड भरायला तयार आहे.
प्रसादजी, प्रसादजी, आमच्याकडे पहिल्यापासूनची तुमची दृश्य आहेत.
पण पण आमचा मुद्दा तुम्ही खोडून टाकण्याचा प्रयत्न करू नका, आमचा मुद्दा खोडून टाकण्याचा प्रयत्न करू नका, ही माझी विनंती आहे.
प्रसादजी, आमच्याकडे पहिल्यापासूनची तुमची दृश्य आहेत. तुम्ही मास्क नव्हता लावला प्रसादजी.
मास्क नसेल लावा तर दिलगिरी व्यक्त करून मी दंड भरायला तयार आहे, पण आमचा मुद्दा खोडायचा प्रयत्न करू नका.
नाही प्रसादजी, प्रसादजी ऐका, प्रसादजी, तुमचे पंतप्रधान, आपल्या देशाचे पंतप्रधान काय आवाहन करतायत या सगळ्या संदर्भात मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना ऐकवते.
मैं एक बात जरूर आग्रह से कहना चाहूंगा और महाराष्ट्र के लोगों से तो विशेष रूप से कहना चाहूंगा, कोरोना का खतरा अभी भी बना हुआ है। महाराष्ट्र में ये चिंता और जरा ज्यादा है और इसलिए मेरी महाराष्ट्र के सभी नागरिक भाइयों बहनों से करबद्ध प्रार्थना है कि चेहरे पर मास्क, बार बार हाथ धोना, साफ सफाई रखना, दो गज की दूरी, इन नियमों में बिल्कुल लापरवाही नहीं करनी है। हमें हमेशा याद रखना है, जब तक दवाई नहीं तब तक ढिलाई नहीं। हमें ये लड़ाई।
भाजप नेते Prasad Lad फोन लाईन वरून आहेत. प्रसादजी, तुम्ही आताच नरेंद्र मोदी काय म्हणाले ते ऐकले. अजूनही कोरोनाचं संकट टळलेलं नाही तरी पण तुम्ही विना मास्क होतात.
मी मी परत मी मॅडम आपल्याला परत मी परत परत आपल्याला सांगतोय की आंदोलन करत असताना आंदोलन करत असताना आपण कुठल्या परिस्थितीत आंदोलन करतो हे देखील महत्वाचं आहे. माननीय पंतप्रधानांचा सन्मान ठेवून, राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा या विषयावरती सन्मान ठेवून जर मी मास्क लावला नसेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. असेल तो दंड मी भरायला तयार आहे.
प्रसादजी, आंदोलन करताना आंदोलन करताना या सगळ्या गोष्टींचं भान ठेवणं पण तितकंच गरजेचं आहे.
असेल ती शिक्षा असेल ती शिक्षा ऐका मॅडम, ऐकून घ्या ना, मला मला बोलायला द्या. तुम्ही पण इतर लोकांसारखं करणार का? आम्हाला बोलायला देणार नाही का?
नाही नाही प्रसादजी, तुम्ही बोला, तुम्ही तुमचा विषय मांडा.
आमचं म्हणणं ऐकून घ्या मॅडम, आमचं म्हणणं ऐकून घ्या. आमची मी दिलगिरी व्यक्त केली, मी दंड भरायला तयार आहे, चुकीसाठी मी माफी मागतो आहे. पण आंदोलन करत असताना आंदोलन कार्यकर्ते हे आंदोलनाच्या पवित्र्यात असतात. मुद्दा काय आहे तर मंदिर उघडण्याचा मुद्दा आहे. पोलिसांनी दडपशाही केली, पोलिसांनी दडपशाही केली, पोलिसांनी दडपशाही केली, आपल्या मीडियाच्या लोकांना देखील धक्काबुक्की केली.
प्रसादजी, मंदिर उघडण्याचा मुद्दा हा झालेला आहे. प्रसादजी, तुमचा मुद्दा पोहोचलेलाच आहे.
आपले तिथे प्रतिनिधी होते जोशी नावाचे, Amit Joshi, विचारा, पोलिसांना धक्काबुक्की केली.
प्रसादजी, प्रसादजी, तुमच्याकडे लोक आयडॉल म्हणून बघतात. प्रसादजी, तुमच्याकडे लोक आयडॉल म्हणून बघतात, रोल मॉडेल म्हणून बघतात आणि एका ज्येष्ठ नेत्याचं असं वर्तन, तुमचे कार्यकर्ते तुम्हाला एवढ्या मोठ्या संख्येनं फॉलो करतात आणि तुमचं असं वर्तन हे धोकादायक नाहीये का? कोरोनाचा प्रसार करण्यासाठी कुठेतरी या गोष्टीचं तुम्ही समर्थन करताय असं वाटत नाहीये का?
मॅडम मॅडम मी मी तुमचं एक तर पहिल्यांदा मी आभार मानतो की तुम्ही मला आयडॉल आणि फॉलोअर्स आहेत हे कबूल केलं, पण मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो की आपल्या माध्यमातून मी दिलगिरी व्यक्त करतो.
बरं.
मी केलेल्या चुकीबद्दल माफी मागतो. पंतप्रधानांचं आव्हान, मुख्यमंत्र्यांचं आव्हान जे आहे ते कदाचित आंदोलनामध्ये माझ्याकडून चूक झाली असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो आपल्या माध्यमातून आणि मी त्याचा त्याचा जो काही दंड आहे, जी काही शिक्षा आहे ती भोगायला तयार आहे आणि पुन्हा अशा प्रकारचं कृत्य होणार नाही.
बरं. अच्छा. अच्छा. बरं. बरं.
पण आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये या गोष्टी लक्षात राहत नाही, पण पुढच्या वेळेला निश्चितपणे आम्ही या गोष्टींचा भान ठेवू आणि कुठल्याही प्रकारची आमच्याकडनं चूक होणार नाही याची देखील मी खात्री करतो.
अच्छा. नक्कीच. नक्कीच, धन्यवाद प्रसादजी, zee चोवीस तास सोबत तुम्ही बातचीत केली यासाठी. तर आता पुढच्या वेळी Prasad Lad हे आंदोलन करताना नक्कीच मास्क लावण्याची काळजी घेतील अशी आशा आहे.
Zee चोवीस तास.